नमस्कार मित्रांनो, स्वागत तुमचे नवीन एका व्हिडिओमध्ये आपले ऑनलाईन सेंटर यूट्यूब चॅनल. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण लाडक्या बहिणी संबंधी मोठे मोठी अपडेट पाहणार आहोत. त्या व्हिडिओ तुम्हाला शेवटपर्यंत पाहायचा आहे. तुम्ही या ठिकाणी मित्रांनो पाहताय की लाडक्या बहीण योजनेची एक नवीन वेबसाईट आलेली आहे. या वेबसाईटवर तुम्हाला तुमचे स्टेटस वगैरे चेक करता येणार आहे स्वतः घरी बसल्या मोबाईलच्या माध्यमातून. त्या व्हिडिओ तुम्हाला शेवटपर्यंत पाहायचा आहे. ए टू झेड माहिती तुम्हाला मी आजच्या व्हिडिओमध्ये सांगतो. या ठिकाणी तुम्ही या ठिकाणी पाहता की ही आपली जुनी वेबसाईट आहे. या ठिकाणी तुमचा मोबाईल नंबर टाकून त्याचप्रमाणे पासवर्ड आणि कॅप्चर फिलअप करून लॉग इन करून तुमचं या ठिकाणी स्टेटस पाहू शकता किंवा जे आपण भरलेले फॉर्म आहेत ते अप्रूव्ह आहेत की पेंडिंग आहेत हे पाहू शकता. परंतु मित्रांनो, या ठिकाणी हे एक तुम्ही डॅशबोर्ड पाहताय की हे एक नवीन पेज या ठिकाणी म्हणजे नवीन साईट या ठिकाणी लॉन्च केलेली आहे. या साईटवर तुम्ही तुमचा आधार कार्ड नंबर टाकून किंवा मोबाईल नंबर किंवा रजिस्ट्रेशन नंबर जो आपण फॉर्म भरताना तुम्हाला रजिस्ट्रेशन नंबर मिळाला असेल लाडक्या बहिणीचा, तो वापरून तुमची स्थिती वगैरे पाहू शकता तो टाकल्यावर. मित्रांनो, या ठिकाणी तुम्हाला सर्वप्रथम स्थिती पाहण्यासाठी स्थिती पाहण्याची पाहण्यासाठी किंवा नवीन वेबसाईट ओपन करण्यासाठी तुम्हाला या साईटवर यायचं आहे. मित्रांनो, या साईटची लिंक तुम्हाला व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये दिली आहे, तिथून जाऊन तुम्ही डायरेक्ट क्लिक करा, तुम्ही या साईटवर येऊ शकता. किंवा तुम्हाला गुगलमध्ये टाकायचं आहे सर्चमध्ये T E S T test triple M L B Y dot Maha I T G O V dot in अशा प्रकारे तुम्ही टाईप केल्यावर तुम्हाला पहिल्या लिंकला ओके करायचं आहे. त्यानंतर तुम्ही या ठिकाणी पहिल्या लिंकला ओके केल्यावर तुमच्यासमोर अशा प्रकारे एक डॅशबोर्ड या ठिकाणी ओपन होणार आहे. या ठिकाणी लॉग इनचं ऑप्शन पहा तुम्ही, या ठिकाणी युजर नेम, त्याचप्रमाणे पासवर्ड आणि कॅप्चर फिलअप करून लॉग इनचं ऑप्शन आहे. परंतु या ठिकाणी एक सर्वात खाली एक ऑप्शन आहे, अर्जाची स्थिती तपासा. आता या ठिकाणी एक नवीन हे ऑप्शन यांनी आणलेलं आहे, अर्जाची स्थिती. तर नवीन ऑप्शन आणलेलं असून आणि नवीन सुद्धा हे डॅशबोर्ड सुद्धा आहे. तर या ठिकाणी आपला अर्ज पेंडिंग आहे की आपल्याला पैसे किती मिळाले, आतापर्यंत किती मिळाले किंवा मिळालेच नाही, त्याचप्रमाणे फॉर्म आपला पेंडिंग आहे की अप्रूव्हल आहे, कोणत्या कारणास्तव रिजेक्ट झालेला, सर्व माहिती आपल्याला ए टू झेड या ठिकाणी पाहायला मिळणार आहे. सो मित्रांनो, तुम्हाला या ठिकाणी क्लिक करायचं आहे लाभार्थी स्थिती पाहण्यासाठी. या ठिकाणी क्लिक केल्यावर अशा प्रकारे या ठिकाणी एक नवीन पेज या ठिकाणी ओपन होते. तर या ठिकाणी तुम्ही पाहताय की एक होमचं ऑप्शन, त्या त्यानंतर रजिस्ट्रेशन नंबरचं ऑप्शन आहे. त्यानंतर या ठिकाणी तुम्ही पाहताय की सर्च बायमध्ये रजिस्ट्रेशन नंबर किंवा या ठिकाणी मोबाईल नंबर. तर या ठिकाणी आपण साधा आणि सिंपल म्हणजे मोबाईल नंबरच्या सहाय्याने आपण आपलं स्टेटस चेक करूया. या ठिकाणी तुम्हाला क्लिक करायचं आहे मोबाईल नंबर या ऑप्शनला. या ठिकाणी क्लिक केल्यावर जर का तुम्ही एक फॉर्म भरण्यासाठी दोन दोन मोबाईल नंबर वापरले असेल तर तरी सुद्धा चालते, नो प्रॉब्लेम एट ऑल. परंतु जर का तुमच्याकडे रजिस्ट्रेशन नंबर असेल तर या ठिकाणी रजिस्ट्रेशन नंबर टाकून कॅप्चर फिलअप करून लॉग इन करू शकता. परंतु आज आपण मोबाईल नंबरच्या सहाय्याने या ठिकाणी लॉग इन करूया.
सो मित्रांनो, मी सांगितल्याप्रमाणे या ठिकाणी मोबाईल नंबर टाकला असून त्याचप्रमाणे कॅप्चर टाकला असून आता get mobile O T P या ऑप्शनला क्लिक करायचं आहे. या ठिकाणी क्लिक केल्यावर तुमच्या सोम तुमच्या मोबाईल नंबर मोबाईलवर एक ओ टी पी येणार आहे. तो ओ टी पी या ठिकाणी तुम्हाला टाकायचा आहे. त्यानंतर आपल्याला गेट डाटा या ऑप्शनला क्लिक करायचं आहे. या ठिकाणी तुम्हाला पुन्हा कॅप्चर टाकायचा आहे. त्यानंतर तुमच्या मोबाईलवर एक ओ टी पी आला असेल तो ओ टी पी या ठिकाणी तुम्हाला टाकायचा आहे. सो मित्रांनो, या ठिकाणी मोबाईल ओ टी पी आलेला असून आता गेट ओ टी पी या ऑप्शनला क्लिक करूया. Mobile number is not valid अशा प्रकारे या ठिकाणी मेसेज आलेला असून आपण डबल या ठिकाणी चेक करूया. सो मित्रांनो, या ठिकाणी पुन्हा ट्राय करूया की मोबाईल ओ टी पी या ठिकाणी टाकूया. त्यानंतर गेट ओ टी पी टाकूया. O T P send successful. मित्रांनो, ओ टी पी आलेला असून पुन्हा या ठिकाणी ओ टी पी टाकूया. त्यानंतर आपण गेट डाटा या ऑप्शनला क्लिक करूया. मित्रांनो, ओ टी पी आला असून गेट डाटा ला क्लिक केल्यावर पुन्हा अशा प्रकारे एक मेसेज येत आहे की mobile number is not valid. अशा प्रकारे या ठिकाणी एक पुन्हा रिपीट रिपीट या ठिकाणी मेसेज येत आहे. सो मित्रांनो, ही प्रोसेस एकदम बरोबर असून या ठिकाणी काहीतरी साईडमध्ये काहीतरी टेक्निकली प्रॉब्लेम इश्यू येत आहे, त्यामुळे ही समोर प्रोसेस जात नाही. तुम्हाला या ठिकाणी काय करायचं आहे, या ठिकाणी मोबाईल नंबर ओ टी पी टाकल्यावर गेट ओ टी पी किंवा गेट डाटा या ऑप्शनला क्लिक केल्यावर समजा तुमची डिटेल्स या ठिकाणी हिस्ट्री पूर्ण या ठिकाणी दिसणार आहे.
आता आपण आपल्या जुन्या वेबसाईटवर यायचं आहे. आपल्याला आपले स्टेटस वगैरे चेक करू शकतो सुद्धा आपल्या जुन्या वेबसाईटवर सुद्धा. या ठिकाणी आपल्या जुन्या वेबसाईटवर आल्यावर तुम्हाला या ठिकाणी मोबाईल नंबर टाकायचा आहे. त्यानंतर या ठिकाणी कॅप्चर फिलअप करून लॉग इन करून आपल्या अर्जाची स्थिती सुद्धा तुम्ही पाहू शकता. तर या ठिकाणी आपण मोबाईल नंबर टाकूया, पासवर्ड टाकून लॉग इन करूया. सो मित्रांनो, मी मोबाईल नंबर आणि पासवर्ड आणि कॅप्चर फिलअप करून या ठिकाणी मी आपल्या जुन्या पोर्टलमध्ये लॉग इन झालेलो आहे. तर या ठिकाणी तुम्ही पाहताय की एक ॲप्लिकेशन सबमिटेड या ठिकाणी तुम्हाला क्लिक करायचं आहे आपले फॉर्म पाहण्यासाठी. या ठिकाणी क्लिक केल्यावर तुम्ही जेवढेही फॉर्म भरले असेल ते या ठिकाणी तुमच्यासमोर शो होतील मागच्यासारखेच, नो प्रॉब्लेम ॲट ऑल. परंतु आता या ठिकाणी एक नवीन अपडेट आलेली आहे. ज्याप्रमाणे मी तुम्हाला हे साईट सांगितली नवीन, त्याचप्रमाणे आपल्या जुन्या साईटवर सुद्धा या ठिकाणी आपली अर्ज स्थिती समजते, परंतु आपले किती पैसे आले हे समजणार नाही, परंतु फॉर्म का कॅन्सल झाले हे पूर्ण या ठिकाणी समजणार आहे. तर मित्रांनो, तुम्ही या ठिकाणी पाहताय की ॲप्लिकेशन स्टेटसमध्ये अप्रुव्हल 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 सर्व दाखवत आहेत, परंतु इकडे या ठिकाणी पाहताय की ज्यांचे संजय गांधीमध्ये काही अर्ज त्यांनी भरलेले आहेत त्यांचे या ठिकाणी येस नो येस नो असे स्टेटस दाखवत आहेत. या ठिकाणी ज्यांचे फॉर्म संजय गांधीमध्ये त्यांचे येस आलेले आहे आणि ज्यांचे संजय गांधीमध्ये नाहीत किंवा कोणत्या कारणास्तव फॉर्म झाले
ते या ठिकाणी ते सर्व दिसणार आहे. तर या ठिकाणी एका महिलेचा फॉर्म आहे, यात संजय गांधीचा त्यांनी फॉर्म भरला असून या ठिकाणी यस हे स्टेटस आलेला आहे. या कारणास्तव त्यांचा फॉर्म रिजेक्ट होऊ शकतो. तर या ठिकाणी तुम्हाला डोळा एक ॲक्शन दिसत आहे, ॲक्शनमध्ये तुमचे एक ऑप्शन आहे डोळ्याचं, तर या ठिकाणी तुम्हाला क्लिक करायचं आहे. त्याचप्रमाणे इकडे दोन नंबरचं ऑप्शन आहे चौकोनी, या ठिकाणी क्लिक केल्यावर अशा प्रकारे या ठिकाणी एक पेज ओपन होते की तुम्हाला आतापर्यंत किती पैसे मिळाले, ट्रान्झॅक्शन डेट वगैरे इत्यादी. या ठिकाणी सध्यापर्यंत अजूनपर्यंत एकही रुपया मिळाला नाही, त्यामुळे ह्या इथं हा एकम झिरो एकदम दाखवत आहे की ट्रान्झॅक्शन अमाऊंट झिरो. या ठिकाणी पाहत आहे की तुम्ही ट्रान्झॅक्शन अमाऊंट झिरो, त्याचप्रमाणे या ठिकाणी कॅन्डिडेटचे नाव दाखवत आहे. त्यानंतर इकडे serial number, applicant name, beneficiary name, bank detail, account number, transaction date इत्यादी सर्व गोष्टी या या ठिकाणी तुम्हाला पाहायला मिळते जुन्या वेबसाईटवर सुद्धा. त्यानंतर अशा प्रकारे हे तुम्हाला मी सांगितलेलं असून आता आपण तो संजय गांधीचा फॉर्म रिजेक्ट का झाला या ठिकाणी पाहूया. तर या तुम्हाला डोळ्याच्या ॲक्शनला क्लिक करायचं आहे. डोळ्याच्या ॲक्शनला या ठिकाणी क्लिक केल्यावर अशा प्रकारे जेवढी आपण माहिती भरली असेल ते आपल्या समोर शो होते. त्यानंतर तुम्हाला खाली एकदम स्क्रॉल डाऊन करायचं आहे स्थिती पाहण्यासाठी. या ठिकाणी खाली स्क्रॉल डाऊन केल्यावर तुम्ही स्टेटसमध्ये पाहू शकता, इकडे ॲप्लिकेशन टाईप आहे, त्यानंतर इकडे आहे स्टेटस. तर या ठिकाणी डिस्ट्रिक्ट लेवलमध्ये फॉर्म अप्रूव्ह झालेला आहे, त्याचप्रमाणे रिमार्क दिलेला आहे approval for district level on by, त्याचप्रमाणे त्यांचं नाव सुद्धा या ठिकाणी दिलेलं आहे, त्यानंतर टायमिंग वगैरे डेट वगैरे. त्यानंतर इकडे विलेज लेवलमध्ये फॉर्म सुद्धा पेंडिंग आहे. अशा प्रकारे तुम्ही आपला स्टेटस पाहू शकता. त्यानंतर मित्रांनो या ठिकाणी दोन नंबरचं कॅन्डिडेट आहे, त्या त्या ठिकाणी आपण पाहूया काय प्रॉब्लेम आहे. तर दोन नंबरच्या कॅन्डिडेटमध्ये फॉर्म आहे अप्रुव्हल, त्याचप्रमाणे संजय गांधीमध्ये स्टेटस आहे नो. परंतु या ठिकाणी जर का तुमचा फॉर्म रिजेक्ट का झाला हे पाहायचं असेल तर या ठिकाणी तुम्ही डोळ्याच्या ॲक्शनला या क्लिक करायचं आहे. या ठिकाणी क्लिक केल्यावर अशा प्रकारे फॉर्म भरलेली माहिती सर्व आपल्यासमोर शो होणार आहे. त्यानंतर या ठिकाणी फॉर्म कॅन्सल का झाला याची आपण माहिती पाहूया. सो मित्रांनो या ठिकाणी पाहताय की तुम्ही ॲडमिशन ॲडमिन टाईप त्याचप्रमाणे स्टेटसमध्ये स्टेटसमध्ये फॉर्म आहे अप्रुव्हल, म्हणजे तुमचा तुम्ही फॉर्म भरला असेल तो अप्रुव्हल झालेला आहे. त्याचप्रमाणे विलेज लेवलवर पेंडिंगवर आहे, त्याचप्रमाणे विलेज लेवलवर प्रिव्हियसने रिजेक्ट झालेला आहे. आता रिजेक्ट का झालेला आहे याचं कारण आहे की no her name is not match in ration card, म्हणजे राशन कार्डमध्ये त्यांचं नाव नाही आहे. तर ration card number name is mismatch, म्हणजे याचा अर्थ असा की राशन कार्डमध्ये नाव नाही आहे, या कारणास्तव हा फॉर्म रिजेक्ट झालेला आहे.
समजा तुम्ही अशा प्रकारे आपला फॉर्म रिजेक्ट झालेला आहे, त्याचप्रमाणे कारण काय आहे इत्यादी गोष्ट तुम्ही सर्व पाहू शकता. त्यासाठी तुम्हाला आपल्या पोर्टलमध्ये लॉग इन व्हायचं आहे किंवा ज्या ठिकाणी तुम्ही फॉर्म भरलेला असेल त्या ठिकाणी जाऊन तुम्ही चौकशी करू शकता. सो मित्रांनो, अशा प्रकारे मी तुम्हाला आज ए टू झेड माहिती लाडक्या बहिणीबद्दल माहिती सांगितलेली असून जर का व्हिडिओमध्ये काही समजलं नसेल, त्याचप्रमाणे काही प्रॉब्लेम असेल, पैसे का आले नाहीत, कशाने, या सर्व गोष्टी जर का बरोबर असेल तरी पण पैसे आले नसतील तर तसे कमेंट बॉक्समध्ये कळवा, त्याचा रिप्लाय तुम्हाला चोवीस तासाच्या आतमध्ये अवश्य देण्यात येणार आहे. सो मित्रांनो, आजच्या व्हिडिओ एवढं. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.